नाशिक द्वारका ट्रॅक्टर हाऊस परिसरातील काशी माळी मंगल कार्यालयात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या आनंदात साजरा झालाय. दत्त जयंती उत्सवादरम्यान काशी माळी मंगल कार्यालयामध्ये विविध धार्मिक उपक्रम राबविण्यात आले. श्री महेंद्र वारेकर गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत दत्त जयंती सोहळा साजरा झाला. यावेळी सकाळी दत्तमूर्ती आणि दत्त महाराज पादुका, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पादुका यांना जलाभिषेक पूजा संपन्न झाली. यावेळी भाविक उपस्थित होते. आलेल्या भक्तांनी या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन मनोभावे श्री दत्तगुरूंची पूजा अर्चना केली. दत्तजन्म आरती झाल्यानंतर महाप्रसादाचंही भाविकांना वाटप करण्यात आलं. याबाबतची अधिक माहिती महेंद्र वारेकर गुरुजी यांनी दिली.
श्री स्वामी समर्थ. समर्थ जीवन परिवारातर्फे दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे यावर्षी पण धूमधडाक्यामध्ये दत्त जयंती उत्सव साजरा झाला. याच्यामध्ये श्री स्वामी समर्थांचा पादुका, दत्त महाराजांच्या पादुका, दत्त महाराजांची मूर्ती याच्यावरती रुद्राभिषेक झाला. रुद्राभिषेकानंतर अर्चन झालं. एक हजार सहस्र नामावलीचं अर्चन, पठण असं सर्व करून हा धूमधडाक्यामध्ये उत्सव साजरा झाला. दरवर्षी या समा समारंभामध्ये मोठमोठ्या साधुसंतांची उपस्थिती असते. यावेळेस पण पंचमुखी हनुमान मंदिराचे आखाड्याचे प्रमुख भक्तिचरणदास महाराज, महाराष्ट्र ए टी एसचे अध्यक्ष मकरंद रानडे साहेब, अतुल अग्रवाल, डॉक्टर अतुल अग्रवाल साहेब अशा बऱ्याच मान्यवरांनी उपस्थिती दाखवली आणि हजारोंच्या संख्येने महाप्रसादाचा लाभ भक्तगणांनी घेतला. सर्व नाशिककरांना सुख, शांती, आनंद, आरोग्य, ऐश्वर, समृद्धी प्राप्त होऊ दे अशी संकल्पना, अशी भावना आम्ही महाराजांच्या चरणी व्यक्त करतो आणि अख्खा हिंदू समाजामध्ये चैतन्य तयार होऊन हे हिंदू राष्ट्र तयार होऊ दे. सर्वांच्या मनोकामना स्वामी पूर्ण करोत आणि सर्व भाविक भक्तांचा अशीच सेवा करून घेवोत ही समर्थचरणी प्रार्थना करून हे दोन शब्द मी माझे संपवतो.
या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या भाविकांनी दत्त जयंतीच्या शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज दत्त जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आम्ही गुरुजींच्या सान्निध्यात जवळजवळ मागच्या दोन ते तीन वर्षापासून आहे. त्यापासून गुरुजींचं खूप सा खूप साथ आहे आम्हाला. त्यामुळे गुरुजींचे आशीर्वाद आमच्या पुढेही असे आमच्या पाठीशी राहावं अशी दत्त आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो.
मी योगेश गैबट, मी पुण्याहून आलेलो आहे आणि मी गुरुजींच्या सानिध्यात मागच्या चार वर्षापासून आहे आणि जेव्हापासून मी गुरुजींच्या सानिध्यात आलो आहे तेव्हापासून सगळं भरभराटी आणि खूप छान मला चांगली अनुभूती आलेली आहे स्वामींची आणि गुरुजींची. त्यामुळे मी गुरुजींचे सदैव ऋणी राहील आणि सदैव अशा ह्या कार्यक्रमांना गुरुजींनी आम्हाला आमंत्रण द्यावं आणि आमंत्रण नाही दिलं तरी आम्ही सदैव गुरुजींबरोबर आहोतच आणि गुरुजी आमच्या पाठीशी आहेतच. श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आम्ही जवळजवळ आठ नऊ वर्षापासून गुरुजींच्या सानिध्यात आहोत. जसे गुरुजींचे पाय आमच्या घराला लागले तसं आमचे सगळे नशीबच बदललं म्हणायला हरकत नाही. खूप भरभराटी झाली. आज सर्व काही जे पण काही आहे सगळं आज स्वामींच्या गुरुजींच्या आशीर्वादानेच आहे आणि असेच सदैव आमच्या पाठीशी आयुष्यभर गुरुजी उभे राहतील ही स्वामीचरणी प्रार्थना.
समर्थ. गुरुजी आम्हाला जेव्हापासून भेटले त्या तेव्हापासून आमची प्रगतीच आहे. गुरुजी जसं बोलतात तसं आमच्या घरामध्ये होत आहे. त्यामुळे आम्ही गुरुजींचे पाठ आणि पाय कधीच सोडणार नाही आहे. त्यामुळे गुरुजींचे सदैव हात आमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. गुरुजींचा सहवास कोविडपासून आम्हाला लाभला, तेव्हापासून बिझनेस म्हणा किंवा घरामध्ये म्हणा, सगळ्या त्याच्यात आम्हाला गुरुजींची खूप मोठी साथ लाभली आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठी प्रगती करायला क करण्यात आलेली आहे माझी. अशीच माझी भविष्यात गुरुजींचे आशीर्वाद असावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अ, गुरुजी वारेकर गुरुजींच्या सहवासात आल्यानंतर अ, खूपच अ, चांगले रिझल्ट, चांगले अनुभव आम्हाला भेटले. अ, स्वामींनी महत्त्वाचा म्हणजे आमच्या घराचा जो काही मेन दरवाजा होता तो आम्हाला त्यांनी चेंज करायला लावला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व तो दरवाजा चेंज केला. आम्हाला त्वरित रिझल्ट त्याचे चालू झालेले आहे. म्हणजे दरवाजा चेंज केल्यानंतर काय फरक पडू शकतो हे आम्हाला एक जिवंत उदाहरण आम्हाला त्यातून भेटलेलं आहे. रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटचे पण काही त्यांनी आम्हाला मेन दरवाजा चेंज करायला लावला, काही दरवाजे बंद करायला लावले, जो यमद्वार होता ते बंद करायला लावलं. त्याच्यानंतर आम्हाला रेस्टॉरंटमध्ये पण खूप चांगला अनुभव आलेला आहे. स्वामीचरणी एकच प्रार्थना आहे, स्वामींचा हमेशा आशीर्वाद आमच्याबरोबर असावा एवढीच इच्छा आहे आमची.
सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. समर्थ वारेकर परिवार आमचा, वारेकर गुरुजींनी जो परिवार उभा केला आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आमच्या द्वारका परिसरात तर सगळ्यात मोठा परिवार आहे. आणि जसं जसं गुरुजींनी काम उभं केलं तसं तसं प्रत्येक माणसाला त्याचा अनुभव आला. आणि गुरुजींबद्दल सांगायचं म्हणजे मी माझ्या घरापासून सुरुवात केली आणि आज सर्व माझं घर कुटुंब सुखी आहे ते फक्त गुरुजींच्या कृपेने. आणि आज द्वारका परिसर असेल, म्हसरूळ असेल, नाशिकमध्ये, मुंबईपर्यंत आम्हाला गुरुजींना वेळ द्यावा लागतो. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे का आपण किती बी मोठं घर बांधलं पण गुरुबिना ते असह्य आहे. तर जर वारेकर गुरुजींच्या आपल्या घराला पाव लागले का आपलं घर प्रसन्न झालं. आणि अनेक लोकांचे घरं असे होते का लोकांना अनेक व्याधी होत्या, कोणाला काही अडचणी होत्या, पण त्या वारेकर गुरुजींनी जाऊन वेळोवेळी देऊ वेळ देऊन या प्रत्येक माणसाची आतुरतेने काळजी घेतली. तसेच आमच्या गुरुजींना खूप खूप शुभेच्छा दत्त जयंतीच्या आणि सर्व परिवारालाही दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांनी आता दत्त जयंतीचा प्रसादाचा आस्वाद घ्यावा आणि असंच आमच्यावर कृपा ठेवावी. धन्यवाद.
द्वारका परिसरातील ट्रॅक्टर हाऊसजवळ काशीमाळी मंगल कार्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दत्त जयंती उत्सव मोठ्या आनंदात भक्तिमय वातावरणात साजरा झाला. Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.